साऊ एकल महिला समिती कुलकर्णी मॅडम यांनी मला एक स्टॉलसाठी खूप मदत केली आमच्या महिलांना. काहींचे शेवयांचं जो स्टॉल आहे, काहींचे मसाल्याचे, माझे बुकेंचा स्टॉल आहे. आणि हेरम सर आणि कुलकर्णी मॅडम यांनी मला उभं राहण्यासाठी, रोजगार उपलब्ध करण्यासाठी खूप छान मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे मला कापडी फुलांपासून कापडी फुलांचे बुके बनवते आणि कागदी आहे आणि पृथ्वीला एक आपलं पृथ्वीसाठी निसर्गाला पर्यावरणपूरक आहे आणि त्याच्यामुळे आपल्या जमिनीला वगैरे वर्षानुवर्ष वापरू शकतं आणि वर्षभर हे टिकतात पण. आणि ते आपण दुकानात बुके घेतो ते प्लॅस्टिकनी, त्यांनी आपल्याला धोका पण होतो कागद प्लॅस्टिकच्या याच्याने तसं काही होत नाही. आणि सांडगे पण आम्ही महिलाच करतो आणि थालीपीठाचं पण केलंय आम्ही महिलांनी सगळ्यांनी. आणि चटणी पण आहे तिळाची आणि जवसची चटणी, अशा सगळ्या आम्ही 5-7 जणी मिळून एकत्र परिवारसारखं करून आणि चटण्यांचं आम्ही हे करतो. कुलकर्णी मॅडम आणि हेरम सर आम्हाला खूप मार्गदर्शन करतात व्यवसायासाठी आणि त्यांनी मला उभं केलंय व्यवसायासाठी.
साऊ एकल महिला समिती आमची कुलकर्णी मॅडम आणि हेरंब कुलकर्णी सर यांनी साऊ एकल महिला ही आमच्या कुलकर्णी सरांनी आणि कुलकर्णी मॅडमनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. भरपूर महिलांना उभं केलं आहे. यामध्ये प्रत्येकीला काही ना काही मदत करत असतात रोजगारासंबंधी, नवीन नवीन काहीतरी शोध लावणं, काहीतरी रोजगार उपलब्ध करणं. प्रत्येक ठिकाणी असं आमच्या आता भरपूर स्टॉल आहे, भरपूर मदत होती मॅडमची आणि सरांची आम्हाला आणि मार्गदर्शन पण भेटते आणि छान वाटतंय.
आणि आज राहताना आणि एक चांगला म्हणजे त्याच्यात मार्केटिंगचा पण मला अनुभव आला आणि रोजगार सुद्धा चांगला उपलब्ध झाला त्याच्यात आणि म्हणजे खूप मार्केट माल विकला गेलाय माझा आज चांगल्यापैकी.
नमस्कार, मी सीमा भागवत. प्रतिमा कुलकर्णी मॅडमनी जी साऊ एकल संस्था चालू केली त्याच्यात आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय. वर्षभर तशी आम्ही महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहनपर थोडेसे कामं करतो, काही आर्थिक निधीच्या मदतीने त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतो. तसंच आता हे जे कळसूआई महोत्सव आहे त्याच्यामध्ये आमचे 5 स्टॉल, 4 स्टॉल आहे. त्याच्यामध्ये राजगुरुबाईंचं बुकेचा स्टॉल आहे. ही सीमा गजे हिचा स्वतःच्या घरी गावठी मसाल्याचा हा कांडपमध्ये केलेला मसाला आहे. तिच्यासाठी आम्ही आता ती स्टॉलवरती हे सगळं प्रोडक्शन तिचं आहे. तिला एक मदत म्हणून मी, रेखाताई, गीता आवारी ह्या सगळ्या तिला आम्ही इथं दिवसभर प्रोत्साहनपर मदत करतोय. खूप छान रिस्पॉन्स भेटला. प्रत्येक गिरायकांनी जो काल मसाला नेला त्यांनी आज परत रिस्पॉन्स दिला का मसाला खूप छान आहे. या छोट्याशा प्लॅटफॉर्ममधून तिला जे काय 2-3 हजाराचं जे उत्पन्न झालं त्याच्यातून तिने वर्षभर ती हा मसाला विकू शकते. हे तिला तिची स्वतःची एक आत्मनिर्भरता भेटली, त्याच्यामुळे ती वर्षभर खूप छान काम करेल. आणि आमचे जे डोक्यात होतं प्रतिमा मॅडमच्या आणि आमच्या की महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जे बाजारपेठ उपलब्ध करू भेटे, एखादी बाजारपेठ भेटावी, ते एक छोटंसं 2 दिवसाचं जे मार्केट उपलब्ध झालं, त्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं सेल्फ डेअरिंग पण वाढलं आणि मार्केटिंग करताना काय काय छोटे छोटे प्रॉब्लेम आले ते आम्हाला समजले. त्यामुळे वर्षभर आम्ही या गोष्टीचं खूप छानपणे विक्री करू. त्याच स्वरूपात आम्हाला कालपासून आजपर्यंत जो काही रिस्पॉन्स भेटला तो खूप छान होता. म्हणजे एकल महिला म्हणून आमच्याकडे जे पाहिलं जातं का या थोड्याशा यांना गरज आहे, याच्यापेक्षा आम्ही खूप काही करू शकतो हे आम्हाला कालपासून जाणवलं. आणि ह्या मसाल्यांना सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद द्यावा. खूप घरगुती मसाले बनवतात, पण आमच्यामध्ये स्पेशालिटी अशी काही घरगुती सगळे गावठी पदार्थ घेऊन बनवलेले मसाले आणि शिवाय कांडपमध्ये, तर निश्चित प्रत्येकाने याला रिस्पॉन्स छान द्यावा. वर्षभर आम्हाला आमच्याकडे ह्या इथे नंबर दिलेला आहे, इथं प्रत्येक प्रकारचे मसाले तुम्हाला घरपोच ऑर्डर प्रमाणे मिळतील. हॉटेल असतील किंवा शाळा असतील तर प्लीज संपर्क साधावा. Thank you.
माझं नाव सीमा गजे. मी वाशेरे येथे राहते आणि हे कळसूआई महोत्सव याच्यामध्ये आम्हाला प्रतिभा मॅडमनी हे केलं, त्याच्यामुळे आम्ही स्टॉल लावू शकलो. आणि हे मसाले मी 2 वर्ष घरीच करत होते, म्हणजे थोडे थोडे घरी देत होते सर्वांना. पण मग मॅडममुळं आम्हाला असं बाहेर मसाल्यांचं हे मिळू लागल्यामुळं माझ्या मैत्रिणी या सगळ्या मला मदत करू लागल्या, म्हणून आम्ही हे मसाले मी बाहेर विक्रीसाठी बनवू लागले. माझ्या शेतात मिरच्या, धने हे सगळं मी म्हणजे घरच्या शेतात असल्यामुळं मला असं वाटलं का आपल्याला म्हणजे पैसे थोडे कमी खर्च होतील आणि हे भेटेल, त्याच्यामुळे मी माझं घरचं सगळं साहित्य चुलीवरती भाजून हे मसाले तयार केलेले आहेत.
आज या ठिकाणी कळसूआई महोत्सवात तुमचा स्टॉल लागलाय, कसा प्रतिसाद आहे इथं लोकांचा आणि काय लोकांच्या प्रतिक्रिया?
त्याच्यामुळे हो, नाही, आम्हाला खूप छान कालपासून प्रतिक्रिया भेटली आणि काल जे लोकांनी मसाले नेले ते लोक आज आम्हाला भेट द्यायला आलेत का तुमचा मसाला छान आहे, शेवया छान आहे, तुम्ही आम्हाला घरपोच करू शकता का, असं लोकांनी आम्हाला खूप काही प्रतिसाद दिला.
माझं नाव अस्मिता अभय विसाळ. या ठिकाणी मी आज कळसूबाई महोत्सव या ठिकाणी आलेले आहे. साऊ एकल महिला या समितीने मला हा उपक्रम देण्यास मदत केली, त्यांचे खूप खूप आभार आहे. माझ्या पतीच्या निधनानंतर त्यांनीच मला उभं केलं. त्यांचा मला माझ्यासाठी म्हणजे खूप प्रोत्साहन आहे. त्यांच्यामुळं मी आज खरी उभी आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. Thank you.
माझं नाव तबस्सुम रियाज सय्यद. मी कपड्याचा बिझनेस करते. मी साऊ एकल महिलाच्या थ्रू स्टॉल लावले.
हे गुजरी पण लावतात, स्टॉल आहे ना, गुजरीत पण लावतो.
गुजरीमध्ये पण स्टॉल लावताय ना?
आणि कुलकर्णी मॅडमच्या थ्रू आज इथं स्टॉल लावलेला आहे. चांगला हे भेटला आम्हाला, रिस्पॉन्स भेटला.
रिस्पॉन्स चांगला भेटला तुम्हाला?
हा.
प्रतिसाद कसा आहे?
तुम्हाला मदत,
हा, चांगला आहे.
प्रतिसाद कसा आहे?
विक्री चांगली झाली तुमची?
पहिल्यांदाच लावला ना आता, तर त्याची आयडिया पण भेटली, असं आपल्याला माहिती पण पडलंय.
तुम्हाला मुलं मदत करतात कामामध्ये?
मुलं पण मदत करतात.
हा, सामान न्यायला आणायला.
मुलांचं सामान न्यायला आणायला सगळं आणतात. दर आठवड्याला लावतो ना गुजरीत, तर यायला जायला मदत करतात.
तुम्ही कुठनं आणता माल भाभी हा?
मुंबईहून आणतो.
मुंबईवरून आणता.
मुंबईहून आणतो. मग आणखीन काय सांगा.
माननीय किरणजी लहामटे आणि पुष्पाताई लहामटे यांच्या संकल्पनेतून आज कळसूआई महोत्सव जो साजरा होत आहे तालुक्यामध्ये अकोले या गावी, तर या महोत्सवामध्ये आमच्या साऊ एकल महिला समितीच्या महिलांनी, एकल महिलांनी जवळजवळ 5 स्टॉल लावलेले आहेत. या 5 स्टॉलमध्ये ह्या ज्या राजगुरुताई आहेत त्यांचा हा बुकेचा स्टॉल आहे. ह्या बुकेचं वैशिष्ट्य म्हणजे ते पर्यावरणपूरक आहेत. ही जी फुलं आहेत ती कापडाची बनलेली आहेत, कागदाची बनलेली आहेत, त्यात कुठेही प्लास्टिकचा वापर नाही आहे आणि कितीही वर्ष ही फुलं टिकू शकतात. दुसरा जो स्टॉल आहे ह्या आमच्या सीमा गजेताई, तर ह्यांनी आता सध्या मसाले तयार केलेत आणि ह्या मसाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मसाला त्यांनी चुलीवर भाजलेला आहे. त्यांच्या घरी जी धणे असतात त्या धण्यांचा उपयोग करून त्यांनी मसाल्यामध्ये केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा हा मसाला, चविष्ट मसाला त्यांनी तयार केलेला आहे. दुसरा ह्या तबस्सुम भाभी आहेत, ह्यांचा पण एक स्टॉल आहे. ह्या स्टॉलमध्ये त्यांनी रेडीमेड कपडे मुंबईवरून आणलेत. त्याच्यामध्ये पंजाबी ड्रेसचे टॉप आहेत, ओढण्या आहेत, रुमाल आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीजसाठी ड्रेस मटेरियल्स आहेत खूप छान पद्धतीने. आणि ही आमची नाझीमा शेख, हिने सुद्धा एका कंपनीचं ही प्रोडक्ट चांगल्या पद्धतीने विकते, सनेज कंपनीचं, आणि ही तालुकाभर त्याचं काम करते. ह्या अशा आमच्या सगळ्या एकल महिला आहेत. अजूनही एक अस्मिता विसाळ आहेत, त्यांनी कचोरी भेळचा स्टॉल लावलेला आहे. ह्या एकलताईंना एकच त्यांचं ध्येय आहे की पुढच्या काळामध्ये ह्यांचा व्यवसायाचा जम बसला पाहिजे, त्यातून त्यांचं आर्थिक गणित जुळलं पाहिजे. कळसूआई महोत्सवाच्या माध्यमातून ह्या महिलांना चांगली संधी मिळाली आहे. विक्री सुद्धा ह्यांची भरपूर झालेली आहे आणि काल तर काही ग्राहकांनी ह्यांच्याकडे जो माल नेला होता त्याच्यावरती आज त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, तुमचा मसाला चांगला आहे, तुमचं पीठ चांगलं आहे, शेवया चांगल्या आहेत. ह्या सीमाताईंनी तर काय केलं की मुलं मॅगी खातात, ह्यांच्याकडे साध्या शेवया विकायला होत्या, मग ह्याने त्या शेवयामध्ये मँगोचा इसेन्स मिसळला, चॉकलेटचा इसेन्स मिसळला, चॉकलेट शेवया, मँगो शेवया अशा 2-3 प्रकारच्या शेवया त्यांनी तयार केल्या आणि ह्या आमच्या पाचही एकलताईंना ह्या महोत्सवामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला, ह्यांचा आत्मविश्वास वाढलाय आणि पुढं त्यांच्या बिझनेसची मोठी भरभराट हो, ह्या आपल्या स्वतःच्या पायावरती आर्थिक पद्धतीने उभ्या राहाव्यात अशीच मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव नाझिमा शेख आहे. मी अकोल्यातलीच आहे. आमच्या कंपनीचं नाव सनेज केअर प्रायव्हेट लिमिटेड आहे. म्हणजे आपली कंपनी एक हेल्थवर काम करते, म्हणजे लोकांचं आरोग्य सुधारण्याचं काम करते. म्हणजे जे आपल्याला खाण्यापिण्यातून जे केमिकल भेटतंय, म्हणजे आता आपण काही खातो जरी, म्हणजे फळे खा, भाज्या खा किंवा पाण्यातून जरी प्रदूषण म्हटलं तर ते आपल्या पोटात जाते. ते आपल्या पूर्ण म्हणजे आपली कंपनीने असं जबरदस्त प्रोडक्ट बनवलेले आहे का आकाई सोना, म्हणजे बेरीजचा ज्यूस आहे, म्हणजे बॉडीत गेल्यानंतर हे पूर्ण क्लीन करण्याचं काम करतं. म्हणजे केमिकल वगैरे जे आहे ते पूर्ण आपलं बाहेर काढण्याचं काम करतं. ब्लॉकेजेस वगैरे आता जास्त प्रमाणात वाढू राहिले किंवा हार्ट अटॅकचे प्रमाण वाढत आहेत. मग जर हे ज्यूस वगैरे तुम्ही घेतलं, आकाई सोना म्हणून एक त्याचं नाव आहे, ते हे ज्यूस घेतलं तर हार्ट अटॅकचे प्रमाण कमी होतील, ते ब्लॉकेजेस वगैरे निघून जातील, तर बॉडीतलं पूर्ण केमिकल वगैरे साफ होईल. तसेच आता ही पेस्ट आहे, आपण मार्केटमधली तर यूज करतो कोलगेट वगैरे म्हणून, पण ही जर पेस्ट जर तुम्ही यूज केली तर याच्यात दातांचे जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतील. आणि त्यात सगळे आयुर्वेदिक घटक आहे, 10 ते 11 प्रकारचे आयुर्वेदिक घटक आहे. आता सेंदो मीठ वगैरे, लवंग आहे, दालचिनी आहे, मिरे वगैरे असे भरपूर प्रोडक्ट आहे, म्हणजे दातांसाठी एकदम बेस्ट आहे. तसंच आपण मार्केटमधलं टॅल्कम पावडर वगैरे यूज करतोच, म्हणजे मार्केटमधल्या ज्या कंपन्या आहेत ते काय असतं त्यात आपल्याला माहित नाही, पण असं म्हणतात का त्यात चुनखडीचा वापर केलेला आहे आणि त्याचं पण आम्ही डेमो वगैरेच्या माध्यमातून ते लोकांना प्रूफ करून दाखवतो का कशा प्रकारे त्यात चुनखडीचा वापर केलेला आहे. आणि ही जर पाहिली टॅल्कम पावडर आहे तर त्यात फुलांचा वापर केलेला आहे आणि ही जर लावली तर स्किनच्या आत वगैरे जिरत वगैरे नाही आणि ऑब्झर्व पण होत नाही, वरच्या वर टॅल्कम करती आणि तोंड धुतलं तर निघून पण जाते. आता हे नॅपकिन चालू. आता हे नॅपकिन आहे, यात मार्केटमध्ये जे भेटतात त्यातनं प्लास्टिकचा वगैरे वापर केलेला असतो, पण हे आपले नॅपकिन आहे ते कॉटन बेस आहे, त्यात 7 लेअर पण असतात आणि ऑनियन जेली वगैरे असते, त्यात ॲलोवेराची चीप वगैरे पण असते, म्हणजे आपल्या त्वचेला काही साईड इफेक्ट त्याचे होत नाही किंवा महिलांना त्याच्यातून इचिंग वगैरे होत नाही. जे आहे ते म्हणजे 12 ते 24 तास पॅड चालतो आणि ते सुकाच्या सुका राहतो, ओला वगैरे जाणवत नाही महिलांना. त्याच्यातून ते महिलांचे जे हे असतात, आता नॅपकिननी वगैरे पण महिलांना कॅन्सरचे वगैरे प्रमाण वाढलेले, पण आपल्या कंपनीने एवढा जबरदस्त प्रोडक्ट काढलेला आहे का याच्यातून साईड इफेक्ट वगैरे सुद्धा होणार नाही.
मग या म्हणजे असे आपल्या कंपनीकडे 350 ते 350 प्लस प्रोडक्ट्स आहे. म्हणजे ज्यांना हेल्थचे काही इश्यू आहेत त्यांच्यासाठी पण आपण यूज करू शकतात. बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, मूळव्याध वगैरे आहे, किडनी स्टोनसाठी पण आपण देतो किंवा पॅरालिसिस वगैरे ते पण आपण आजार बरे करतो. आणि कॅन्सर सारख्या आजारावर पण आपण रिझल्ट वगैरे भरपूर घेतलेले आहे. मॅडमचं मार्गदर्शन मला, मी हे स्टॉल वगैरे काही लावत नव्हते, पण मॅडम म्हणे चल एक तुला मदत होईल, कारण की लोकांना त्याचं माहिती पण होईल, लोकांचं आरोग्य कारण का गरजेचं आहे लोकांना माहिती आहे. कोरोनापासून लोकांना कळलेलं आहे का आरोग्य काय आणि आज आयुर्वेदची गरज आहे मार्केटमध्ये.
आणि नाझीमाचं मला कौतुक वाटतं की काल तिचे 2 टेबल भरले होते आणि आज फक्त एका टेबलावरती थोडंसं साहित्य उरलंय. तर ह्या कळसूआई महोत्सवामध्ये तिला चांगली संधी मिळाली, चांगला प्लॅटफॉर्म तिला मिळाला आणि एक तर आरोग्य, लोकांचं आरोग्याची काळजी असल्यामुळे तिने स्टॉल लावलाय. धन्यवाद. छान नाझीमा, मला कौतुक आहे तुझं.